Preview. Preview.
आणि सगळ्यांचे राजकीय त्यांच्या परिवाराची जी पिंड आहे त्याच्याबद्दल सगळ्यांचे नसं त्यांना सगळ्यांना बरेचसे मेजॉरिटी सगळ्या नेत्यांना माहीत आहे. मी आपल्याला एवढंच सांगू शकते, एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हापासून मी प्रवेश घेतला आणि त्याच्या अगोदर एक निर्दलीय सांसद म्हणून, खासदार म्हणून या क्षेत्रासाठी काम करायला मैदानात उतरली. 14 पासून ते 19 पर्यंत मी माझे कार्यकर्त्यांसोबत बोलत असताना की 14 मध्ये जेवढ्या लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 2019 मध्ये लोकांनी माझ्यावर प्रेम आणि विश्वास दाखवलं आणि मी खासदार झाली. आणि 19 पासून 24 पर्यंत खासदार म्हणून बरेचसे लोक एसीचं घर आणि दार कधी नांगत नाही, पण मी कधी दाराच्या आतमध्ये आणि एसी मध्ये बसून या 5 वर्षामध्ये पाहिलं नाही आणि सतत 16 तास या क्षेत्राच्या विकासासाठी केंद्रामध्ये आवाज बुलंद करण्याचं काम केलं. मी नवनीत राणा म्हणून नाही, पण मी शेतकरी म्हणून त्यांची आवाज बनली. मी नवनीत राणा म्हणून नाही, या क्षेत्रामध्ये शेत मजदुरांची आवाज म्हणून त्या पार्लमेंटमध्ये बोलत राहिली. मी नवनीत राणा म्हणून नाही, मी या क्षेत्राचे निराधार, श्रावणबाळ, मतिमंद, हँडिकॅप लोकांची आवाज म्हणून त्यांच्या महिन्याचे व्यवस्था आपण कशी केंद्राकडनं खेचून आणायला पाहिजे ती आवाज बनण्याचा मी प्रयत्न केला. मी नवनीत राणा म्हणून नाही, या क्षेत्रामध्ये नारायणी प्रत्येक महिला, प्रत्येक बुजुर्ग, प्रत्येक गरजू लोकांचे डोक्यावर त्यांच्या स्वतःचा घर झाला पाहिजे ती आवाज म्हणून मी त्या पार्लमेंटमध्ये बोलत राहिली. मी नवनीत राणा म्हणून नाही, मी नवनीत राणा म्हणून हनुमान चालीसा पठण करणार म्हणून नाही. 33 महिने या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरेची सरकार, जे उद्धव ठाकरे मुख्य स्वतःला म्हणत होते, मुख्यमंत्री म्हणून जे महाराष्ट्रामध्ये एक गादीवर बसले होते, 33 महिन्यामध्ये त्या मुख्यमंत्रीला आपला स्वतःच्या मातोश्री सोडून घराची पायरी कधी नांगली नाही. आणि महाराष्ट्रामध्ये काम कसं असते, शेतकऱ्यांना त्रास काय असते, पांदन रस्ते काय असतात, शेतकऱ्यांना कशी मदत दिली पाहिजे, शेतमजुरांना कशी मदत केली पाहिजे, लोकांचे डोक्यावर छत नाही त्या लोकांना, गरजू लोकांना छत कशी दिली पाहिजे, बेरोजगार मुलांना महाराष्ट्रामध्ये रोजगार आपण कसं दिला पाहिजे. विदर्भ हा दुर्लक्ष क्षेत्र आहे, विदर्भामध्ये आपण काम करून लोकांच्या हातात बेरोजगारांना काम कसं दिलं पाहिजे, हा सगळी भानगडीमध्ये काहीच पाहत ना पाहताना घरातून 33 महिने पदाचं ऐश आराम जर या राज्यामध्ये कोणी केला असेल तर ते उद्धव ठाकरेजींनी केलेलं आहे.
कारण शेतामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर ना जाणारा पहिला मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरेजी. आणि लाचारी म्हणजे काय? कोणी जर विद्रोह केला, कोणी जर त्यांच्या विरोधात बोलले तर मुख्यमंत्रीचा सगळ्यात जास्त उपयोग जर या महाराष्ट्रामध्ये कोणी केला असेल तर मुख्यमंत्रींनी. कारण मजबूत व्यक्तींसोबत भांडलं, मजबूत व्यक्तींसोबत अत्याचार केला तर मजबूत व्यक्ती त्याला तोंडाला तोंड देते. पण एक महिलाला 14 दिवस जेलामध्ये ठेवलं, तिथूनच कळते की महिलांना जर मैदानातून थांबवायचं तर चरित्रावर बोलायचं, चरित्रावर बोलून त्याला घरात बसून द्यायचं. महिलांना जर आपण तोंड देऊ शकत नाही तर महिलांना 14 दिवस जेलामध्ये टाकायचं. फक्त एवढंच म्हटलं होतं की हनुमान चालीसाचा पठण मी करणार. घरातून बाहेर सुद्धा निघाली नव्हती, फक्त म्हटल्याने 14 दिवस आपल्याला जेलामध्ये टाकला. मी सगळं बर्दाश्त केलं. त्यांना वाटलं की महिला घाबरून घरी बसून नाही आणि याच्यानंतर कधीही आमच्या विरोधात नाही बोला. मी तुमच्या विरोधात याच्यासाठी बोलते की माझ्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती 33 महिन्यामध्ये झाली तिची काळजी तुम्ही घेतली नाही. माझे शेतमजुरांची काळजी तुम्ही त्या 33 महिन्यामध्ये घेतली नाही, म्हणून नवनीत राणा तुमचा विरोध करत होती. शेतमजूर आणि कोविडमध्ये आरामात घाबरताना घरात फेसबुक लाईव्ह करण्याचे काम तुम्ही केला, म्हणून नवनीत राणा तुमचा विरोध करत होती. नवनीत राणाला स्वतःचे हितासाठी नवनीत राणा विरोध करत नव्हते, हे लक्षात ठेवा. मी आपल्याला एवढंच सांगेन की या देशाचे प्रधानमंत्री ज्या पद्धतीने काम करत आहे, बोंडे साहेबांनी सांगितलं की तुमचं एक मत या राष्ट्राच्यासाठी योगदान म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे. गेल्या 10 वर्षापासून जे 75 वर्षामध्ये फक्त 72 एअरपोर्ट होते पूर्ण देशात. विमानतळ म्हणजे फक्त 72 विमानतळ पूर्ण देशामध्ये 75 वर्षामध्ये निर्माण झाले आणि 10 वर्षामध्ये त्याला डबल करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देशाच्या प्रधानमंत्रींनी केला. शेतकऱ्यांचे सन्मान निधी, शेतकऱ्यांना हे महसूस दिलं नाही की शेतकऱ्यांना मी तुम्हाला पैसे देत आहे, त्याचंही नाव या पद्धतीने ठेवलं की शेतकरी सन्मान निधी योजना, आणि हे डायरेक्ट बेनिफिशरीचे अकाउंट पर्यंत जाऊन पोहोचते. इथे कोणी मध्ये कोणी इंडिकेटर नाही आहे की 400 रुपये आले ते 200 रुपये त्याला द्या आणि 200 आमच्या हाती, नाही तर 300 रुपये त्याला द्या आणि 100 रुपये आमच्या हाती. देशाचे प्रधानमंत्रींनी या देशाला इमानदारी काय असते या देशाचे प्रधानमंत्रींनी या देशाचे बाकी इतर नेत्यांना शिकवलं आहे की जर 100 रुपये देशातून येत आहे तर 100 रुपये ते शेतकऱ्यांचे खात्यात गेला पाहिजे, त्याच्यात कोणताही घोळ झाला नाही पाहिजे. ते शिकवणारे जर या देशामध्ये कोणी असेल तर देशाचे प्रधानमंत्रींनी ते शिकवलं. पंतप्रधान ग्रामीण सडक योजनापासून सगळ्यात जास्त फंड आणणारी या जिल्ह्यामध्ये एकमेव खासदार निर्दलीय मला अभिमान आहे त्या गोष्टीचा की 5 वर्ष मी निर्दलीय म्हणून, एक अपक्ष खासदार म्हणून त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट केलं, पण एकही क्षण त्या केंद्रामध्ये बसणाऱ्या आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी मला महसूस होऊ दिला नाही की माझ्या क्षेत्रासाठी जी मी विनंती केली, पंतप्रधान ग्रामीण सडक योजनासाठी जे मी मागितले, तर एकही वेळ असा होऊ दिली नाही की तुम्ही आमच्या पक्षावर निवडून आलेले व्यक्ती नाही म्हणून आम्ही तुम्हाला मदत करणार नाही. प्रत्येक गोष्टी सोबत उभे राहिले आणि माझे मोठे मोठे प्रोजेक्ट पासून प्रत्येक गोष्टीची साथ देत आणि मोठे मोठे प्रोजेक्टापासून ते प्रत्येक रोड देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अमरावतीकरांसाठी केला. आता तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे या महाराष्ट्रामध्ये आणि स्पेशली विदर्भामध्ये. विदर्भ जेव्हापासून लग्न झालं माझं, मी नेहमी लहानपणापासून, जन्म मुंबईला झालं, तर नेहमी नाव ऐकायची तर पुण्याची.